कर्जत तहसीलदारांकडून वाहनाचा बेकायदेशीर लिलाव केल्याच्या निषेधार्थ प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर उपोषण. अहिल्यानगर कर्जत तहसीलदार कार्यालयामार्फत एकतर्फी आणि बेकायदेशीर पद्धतीने जप्त वाहनांचा लिलाव केल्याचा आरोप करत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर उपोषण आंदोलन सुरू केले आहे. जामखेड तालुक्यातील श्री दिनेश रमेश राळभात यांच्या एम एच चौदा ए एस शहात्तर बारा क्रमांकाच्या टिपर वाहनाचा लिलाव कर्जत तहसीलदार कार्यालयाने कोणतीही सुनावणी न घेता केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. याबाबत राळेभात यांनी पाच जून दोन हजार पंचवीस रोजी वाहन ताब्यात देण्यासाठी अर्ज दाखल केला होता, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी त्यावर कोणतीही सुनावणी न घेता परस्पर लिलावाची प्रक्रिया पूर्ण केली. सदर प्रकरणात तहसीलदार कर्जत कार्यालयाचा पत्र क्रमांक कावी जामा एकशे बावन्न दोन हजार पंचवीस दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस तसेच पत्र क्रमांक कावी जामीन चारशे सतरा दोन हजार पंचवीस दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस याचा उल्लेख करण्यात आला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाने आरोप केला की तत्कालीन तहसीलदार श्री विशाल नाईकवाडे, प्रांताधिकारी सौ सायली सोळंकी, मंडल अधिकारी सर्कल व तलाठी यांनी खोटा पंचनामा करून वाहनांचा बेकायदेशीर लिलाव केला. कोर्टाची कारवाई खरी की प्रांताधिकाऱ्यांची कारवाई खरी, नेमका दिशाभूल करण्याचा काम प्रशासन करत आहे. त्यामुळे संबंधितांना मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागला. प्रहार जनशक्ती पक्षाने जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली की या अधिकाऱ्यांवर शिस्तभंगात्मक व कायदेशीर कारवाई करून त्यांना जबाबदार धरावे, तसेच श्री दिनेश राळेभात यांना झालेल्या नुकसानाची भरपाई देऊन न्याय मिळवून द्यावा. या उपोषणावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष नयूमभाई सुभेदार, दिनेश राळेभात, सचिन उगले, प्रमोद खोटे, बंडू उगले, राहुल भालेराव यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला इशारा दिला की जर या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात आली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल.
राहणार जामखेड. अ, माझ्यावर तहसील प्रशासनाने अ, माझ्या वाहनावर खोटी कारवाई करून त्यांनी जप्त केलेली होती व त्याचा अ, जप्त करून अ, प्रांतकडं माझा अपील असतानाही त्यांनी बेकायदेशीर निलाव केला त्याचा आणि निलाव करून अ, त्याची विक्री केली. तर आम्ही प्रांतकडं अपील करून प्रांतच्या अ, अपिलानंतर कलेक्टरकडं अर्ज केलेला आहे आणि त्यांच्यावर अ, अधिकाऱ्यांवर जे जे का कारवाई करणारे अधिकारी होते त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी तहसील आपलं कलेक्टर ऑफिसला उपोषणाला बसलो आहोत.
आमची प्रशासनाला विनंती.
आमचा विनंती आहे, आम्हाला न्याय मिळवून देऊन आमची नुकसान भरपाई मिळावी यासाठी उपोषणाला बसलो.
युमबाई सुभेदार, प्रहार संघटनेचा तालुका अध्यक्ष, जामखेड. मागं आमच्या कार्यकर्त्यावर जाणून बुजून माननीय तहसीलदार साहेब नायकवडे साहेब त्यांचं एक जमीन कस कसलाही फेर किंवा काही नसताना सुद्धा नाव लावलं आहे दुसऱ्याने, ते विचारणा करण्या गेल्या गेल्यामुळे त्यांचा वाद झाला आणि त्याचा मनात राग धरून माननीय नायकवडे साहेबांनी आमच्या मित्रावर जाणून बुजून खोटा गुन्हा दाखल झाला आहे. आणि त्या गुन्ह्यामध्ये गाडी नंबर एम एच चौदा ए एस शहात्तर बारा हे वाहन त्यांचं पंपावून आणलं आणि जाणून बुजून गुन्हा दाखल झाला आहे. आणि ते गुन्हा जे आहे दाखल दहा सात दोन हजार एकोणीसला गुन्हा दाखल दाखल आहे. पण ऑलरेडी हे त्यांच्या ताब्यात होतं. तर मग पोलिसांनी जे कारवाई केली की दहा सातला ते आतापर्यंत त्यांच्या ताब्यात गाडी होती, तर पोलिसांनी जे कारवाई केली आणि कोर्टामार्फत जे कारवाई झाली ती कारवाईची तारीख तुमच्या लक्षात येईल की चौदा अकराला जे गाडी कोर्टात दाखवली आणि तीच गाडी त्यांच्या ताब्यात आहे असं मानतात ते. ह्याचा अर्थ की कोर्टाची कारवाई खरी आहे का ह्यांची कारवाई खरी आहे? ऑलरेडी जे कोर्टाने जी कारवाई केली आहे ती खरी आहे, ह्यांची कारवाई खोटी आहे. कारण की एक गाडी दोन ठिकाणी दाखवली असल्यामुळं आणि बोगस आणि पंचनाम्यामध्ये ह्यांची कसली सही नाही आहे. इंग्लिशमध्ये त्यांची सही आहे आणि त्यांनी मराठीमध्ये दुसऱ्या माणसांनी सही केलेली आहे त्यांच्याच माणसांनी, आणि तलाठी सर्कल आणि पंच सुद्धा त्यामध्ये नाहीये, हाताने पंचनामा केलेला नाहीये. गाडी पंपावर होती आणि गाडी त्यांनी दाखवली की आमच्या ताब्यात आहे, पण ऑलरेडी तीच गाडी कोर्टात गाडी होती आणि खोटा गुन्हा दाखल केला आहे आणि जाणून बुजून पैशाची मागणी केली आणि दिल्या नसल्यामुळं त्याचा राग धरून ह्या पद्धतीने काम केलंय. असेच प्रशासन आणि लोकांवर अन्याय करत असन, दडपशाहीने काम होत असन, अशा अधिकाऱ्यावर जे जे अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्या तलाठी असो, सर्कल असो, तहसीलदार असो. त्यानंतर यांच्या बंधूंनी की हे खोटी कारवाई आहे सगळे पुरावे दिले आणि त्यांनी अपील केलं की माझी गाडी ह्या सोडवण्यासाठी अर्ज केला, प्रांताला अपील केलं, सगळे डॉक्युमेंट दिले. त्यांनी प्रांतांनी सुद्धा एक बी तारीख घेतली नाही. त्या अहवालामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. त्यांची बाजू ऐकून घेतली नाही, केस ही केली नाही, त्यांचं म्हणणं घेतलं नाही आणि आजपर्यंत ती केस त्यांनी दाबून ठेवली. त्याला चार वर्ष झाले. वेळोवेळी चक्रा मारून बी आणि अं, त्यांना हे करून बी ज्यावेळेस आपण न्याय मागायला जात असताना अं, काम अं, त्यांचं काम आहे की जे यांच्यावर अन्याय झालाय ते केस पाहिली पाहिजे. सगळे आम्ही पुरावे दिले आणि प्रांत साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी स्पष्ट उल्लेख यामध्ये की ह्यांच्यावर कारवाई करा, हे चुकीचं आहे असं स्पष्ट आहे अहवाल. आम्हाला आमच्या अ, मागणी एकच आहे की ह्या ग- तहसीलदारवर कारवाई झाली पाहिजे. जेवढे अधिकारी आहेत त्याला कारवाई झाली, अन्यथा प्रहार संघटना तीव्र स्वरूपात आंदोलन करू, एवढं आमचं म्हणणं आहे. जय हे जय जय हिंद, जय प्रहार.